सावधान, झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेत असाल तर तुमच्यासोबत हे घडणारच. नमस्कार मित्रांनो, झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेत असाल तर काय होतं माहीत आहे का? हे हलक्यात घेऊ नका, कारण झोप ही अर्धमृत्यू आहे. झोपायच्या आधी जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या देहातील सर्व इंद्रियांची क्रिया मंदावते. मन थांबतं, विचार थांबतात आणि आत्मा देहापासून थोडा वेगळा होतो. याच अवस्थेला शास्त्रांनी सुषुप्ती अवस्था म्हटले आहे, जी मृत्यूसारखीच आहे. झोपेत माणूस काही पाहत नाही, ऐकत नाही, विचार करत नाही. फक्त तो अस्तित्वात आहे एवढं भान गमावतो. हीच ती अवस्था जिथे आत्मा शरीराशी असलेलं तात्पुरतं नातं तोडून विश्रांती घेतो. आणि म्हणूनच झोप म्हणजे अर्धमृत्यू, कारण ती मृत्यूसारखी शांत, निर्विकार आणि चैतन्यहीन अवस्था आहे. हिंदू धर्मात म्हटलं आहे, प्रत्येक रात्री आपण मरतो आणि प्रत्येक सकाळी पुन्हा जन्म घेतो. सकाळी उठल्यावर आपण पुन्हा त्या देहात प्रवेश करतो, पुन्हा कर्मात गुंततो. म्हणूनच प्रत्येक झोप ही एक सूक्ष्म मरण आहे आणि प्रत्येक सकाळ हा सूक्ष्म जन्म. झोपेमध्ये आत्मा प्राण घेऊन देहातून वरच्या लोकात प्रवास करतो. म्हणूनच कधीकधी आपण स्वप्नामध्ये मृत नातेवाईकांना भेटतो, काही अद्भुत दृश्य पाहतो, कारण ती स्वप्न केवळ कल्पना नसतात, ती आत्म्याच्या प्रवासाची झलक असते. मित्रांनो, झोपण्यापूर्वीचा क्षण हा दिवसातील सर्वात शक्तिशाली क्षण असतो, कारण तो क्षण तुमच्या अवचेतन मनात प्रवेश करतो. आपण दिवसात अनेक विचार करतो, काही चांगले, काही नकारात्मक. पण रात्री झोपण्यापूर्वीचा शेवट विचार थेट आपल्या आत्म्यावर करतो. म्हणूनच जर त्या क्षणी आपण देवाचे नाव घेत असाल तर आपलं अवचेतन मन देवाचं स्मरण करत झोपत झोपतं आणि ती ऊर्जा संपूर्ण रात्रभर तुमच्या आत्म्याला संरक्षण देते. देवाचं नाव हे केवळ शब्द नाही, तर तो एक स्पंदन आहे. ते स्पंदन तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. रामकृष्ण, शिव, देवी, विठ्ठल कुठलंही नाव घेतलं तरी ते तुमच्या आत्म्याला शांत करतं. पौराणिक कथांमध्ये सांगितलं आहे, जो मनुष्य झोपण्यापूर्वी देवांचं स्मरण करतो त्याचं चित्त निर्मळ होतं, त्याचे पापे नष्ट होतात आणि मृत्यू आलाच तरी त्याला थेट मोक्षप्राप्ती होते. ही गोष्ट अगदी खरी आहे, कारण झोप आणि मृत्यू यांच्यातील फरक सतत फक्त इतकाच की झोपेत आत्मा परत येतो, मृत्यूनंतर नाही.
आत्मा हा ऊर्जा आहे, चैतन्य आहे, शरीर हे त्याचं साधन आहे. पण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आत्मा शरीरातून बाहेर पडून सूक्ष्म जगात भ्रमण करतो. हा प्रवास आपण अनेकदा स्वप्न म्हणून अनुभवतो. काही स्वप्न खूप खरे वाटतात, काही भविष्याची झलक देतात, कारण त्यावेळी आत्मा काल आणि अवकाशांच्या मर्यादेपलीकडे जातो. कर्मयोगानुसार झोपेत आत्मा दिवसभरातील कर्माची नोंद ठेवतो. ज्याने चांगले कर्म केले त्याचा आत्मा शांत विश्रांती घेतो आणि ज्यांनी अन्याय, क्रोध, द्वेष, अहंकार वाढवला त्याचा आत्मा झोपेतही अशांत राहतो. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल, काही लोक झोपूनही थकलेले वाटतात, कारण त्यांचं मन झोपलं असलं तरी आत्मा शांत झाला नाही. देवाचं नाव घेऊन झोपणे म्हणजे आत्म्याला आधार देणं. जणू काही तो आपल्या परमेश्वराच्या सानिध्यात विश्रांती घेतो. जेव्हा आपण झोपण्यापूर्वी प्रार्थना करतो, देवांचं नाव घेतो, तेव्हा आपल्या मनातील नकारात्मक चिंता, द्वेष, अपराध भाव यांचा शुद्धीकरण होतं. हीच प्रक्रिया म्हणजे शब कर्मशुद्धी. देवांचे नाव घेणे म्हणजे देवाला आठवण नाही, तर स्वतःच्या आत्म्यातील देवत्वाला जागे करणे आहे. हिंदू धर्मात असे म्हटले आहे की देवस्मरण पापनाश भवती, म्हणजेच देवांचे स्मरण हे पापांचा नाश करते. झोपण्यापूर्वी केलेला थोडासा जप, नामस्मरण, शांतीची भावना ही तुमच्या पुढच्या दिवसांची ऊर्जा ठरवते. जर तुम्ही देवांचं नाव घेत झोपलात तर सकाळी उठल्यावर तुम्ही अधिक शांत, सकारात्मक ऊर्जेने आणि समाधानी असाल. हीच ती देवकृपा जी हळूहळू जीवनात उतरते. मित्रांनो, देवांचं नाव ही केवळ श्रद्धेचे प्रतीक नाही, तर ते म्हणजे आत्म्याची दिशा. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी देवांचं स्मरण करता तेव्हा तुमचं चंचल मन शांत होतं आणि मन शांत झालं की विचार स्थिर होतात. विचार स्थिर झाले की कर्म सातत्य येते आणि हेच सातत्य म्हणजे प्रगतीचा पाया. देवांचं नाव म्हणजे परमशक्तीशी जोडलेलं अदृश्य तारेची दोरी. ती दोरी जितकी घट्ट तितकं आयुष्य अधिक संतुलित आणि स्थिर होतं. अशा व्यक्तीचा अपमान नेहमी संतुष्ट राहतो, कारण त्याला माहीत असतं की मी एकटा नाही, देव माझ्यासोबत आहे. अशा माणसाचं भाग्य स्वतः त्याचं नाव ओळखू लागतं. आयुष्यात अडथळे येतात, पण तो डगमगत नाही, तर तो प्रत्येक सकाळी नव्या शक्तीने उभा राहतो, कारण त्याने प्रत्येक रात्र देवाच्या नावात विसावलेली असते.
म्हणूनच मित्रांनो, देवांचं नाव घ्या, कारण तेच नाव आहे जे तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे, अशांततेतून समाधानाकडे आणि अपयशातून प्रगतीकडे नेईल. मित्रांनो, जीवन हा झोप आणि जागेपणाचा प्रवास आहे. रात्र आली की आपण झोपतो म्हणजे थोडं मरतो, सकाळ झाली की उठतो म्हणजे पुन्हा जन्म घेतो. म्हणूनच प्रत्येक झोपण्याआधी देवाचं नाव घेणे म्हणजे आपल्या मृत्यूला पवित्र करणे. कधी माहीत नाही ती झोप शेवटची ठरेल की नाही, पण जर देवाचं नाव ओठांवर असेल तर मृत्यू देखील मोक्षाचा मार्ग म्हण म्हणतो. म्हणूनच मित्रांनो, आजपासूनच दररोज झोपण्याआधी एक क्षण थांबा, डोळे मिटा आणि फक्त एकदा म्हणा, जय श्रीराम, ओम नमः शिवाय, जय माता दी, विठ्ठल विठ्ठल, श्री स्वामी समर्थ. त्या एका क्षणाने तुम्ही केवळ झोपत नाही तर स्वतःच्या आत्म्याला प्रकाशात विलीन करता. हीच खरी मित्रा, हीच खरी शांती आणि हीच खरी जागृती. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजपासून दररोज झोपण्यापूर्वी देवांचे नाव घ्या, कारण झोप म्हणजे अर्धमृत्यू आणि देवांचे स्मरण म्हणजे अमृतत्वाकडे जाण्याचा मार्ग. ही गोष्ट शेअर करा मित्रांनो, कारण कोणाचं तरी जीवन यामुळे बदलू शकतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.